नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला डायरेक्ट अस्तरवरती princess blouse cutting करायची आहे. तर 42 साईज प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग आपल्याला कशी करायची आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या ज्या ब्लाऊजची जी उंची आहे ती आहे 14.5 इंच, छातीचं माप आहे 42, म्हणजे 42ची छाती आहे, कमर आहे 37.5, दंड बाह्य आहे आपली 4.5 इंचाची, दंडघेरा आहे आपला 15 इंच आणि मागचा गळा आहे तो 3.5 इंचाचा आहे. अशा पद्धतीने हे माप आहे. तर ह्या मापावरती आपल्याला संपूर्ण ब्लाऊजची जी कटिंग आहे ती आपल्याला करायची आहे. तर मग आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे जे आहे मी दोन अस्तर घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि जी ओपन बाजू आहे ती आपल्याला त्या दिशेने ठेवायची आहे आणि जी बंद बाजू आहे ती आपल्याला आपल्या दिशेने ठेवायची आहे. आधी आपण उंचीचं माप आहे ते टाकून घेऊ. आपल्या ब्लाऊजची उंची किती आहे, तर उंची जी आहे ती 14.5 इंच आहे. तर 14.5मध्ये आपल्याला 1 इंच ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे 1 इंच प्लस करायचा आहे. संपूर्ण उंची जी आहे आपली 15.5 इंच भरणार आहे. हे बघा, संपूर्ण उंची जी आहे ती आपली 15.5 इंच आपण घेतलेली आहे. इथून पण आपल्याला एक 15 इंचावरती 15.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचे आहे ह्या पद्धतीने. आणि आपण सरळ एक लाईन आहे ती ओढून घ्यायची, म्हणजे ह्या साईडची उंची आणि ह्या साईडची उंची जी आहे ती एकदम सेम सेमच आली पाहिजे. ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तर मी उंचीचं जे माप आहे ते टाकून घेतलं. आता आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर शोल्डर जे आहे ते घेणार आहे मी 6 इंच. तर सॉरी, आपल्याला 6 इंच नाही घ्यायचं, ह्यांना शोल्डर आहे ते छोटा, म्हणजे छोटं असतं ह्यांचं शोल्डर. तर हे शोल्डर आहे मी घेणार आहे 5.5 इंचाचं. मोंढा उंची घ्यायची आहे आपल्याला 6 इंच.
आपण जे इथं 5.5 इंच शोल्डर मोजलेला आहे, जी शोल्डरची जी रुंदी आहे संपूर्ण बघू शकता, ती आपण 5.5 इंच मोजून घेतलेला आहे. तर आपल्याला इथूनही 5.5 इंच मोजून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. तर आपलं जे 5.5 इंच आहे थोडंसं पाव इंच इकडं सरकलेलं आहे. आणि ही सुद्धा एक आपल्याला सरळ लाईन आहे ती अशा पद्धतीने मारून घ्यायची आहे. तर आता आपली 42ची छाती आहे, 42चं आपल्या छातीचं जे माप आहे तर 42चा चौथा भाग आहे तो आहे आपला 11 इंच. तर मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं आपल्याला जो चौथा भाग काढायचा आहे तो कशा पद्धतीने काढायचा आहे. तर खूप सोप्या पद्धतीने आपल्याला छातीचा चौथा भाग असतो तो काढायचा असतो. हे बघा, आता ही जी आहे आपली 42 छातीचं माप आहे, म्हणजे 42ची आपली छाती आहे. तर त्याला ह्या पद्धतीने आपला जो टेप आहे तो, म्हणजे ज्यांना चौथा भाग काढता येत नाही त्यांच्यासाठी ही खूप सोपी पद्धत आहे. ह्या पद्धतीने एकदा हा टेप आहे बघा, ह्या पद्धतीने मी फोल्डिंग करून घेतला, म्हणजे किती पदर झाले आपले, 2 पदर झालेले आहेत. आणि परत एकदा आपल्याला ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे संपूर्ण आपले हे पदर बघू शकता 4 पदर झालेले आहेत. म्हणजे आपला चौथा भाग किती आलेला आहे तर बरोबर आपला 11 इंच जो आहे तो छातीचा चौथा भाग आहे तो आलेला आहे. तर 11 मध्ये आपल्याला 2 इंच ऍड करायचा आहे. सॉरी, <coughs> आपला जो छातीचा भाग आहे 11 इंच नाही आलेला आहे, तो आलेला आहे 10.5 इंच. तर 10.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायची आहे. 44चा जो छातीचा चौथा भाग आहे तो 11 इंच येतो. तर आपण जे आहे ती 42 छाती घेतलेली आहे. तर इथला जो चौथा भाग आहे तो आपला आलेला आहे 10.5 इंच. तर 10.5 इंचामध्ये आपल्याला 2 इंच परत ॲड करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. म्हणजे संपूर्ण घडी आहे ती आपली 12.5 इंचाची आलेली आहे. अशा पद्धतीने ही घडीचं माप आहे ते आपलं झालेलं आहे.
ही सुद्धा आपल्याला सरळ लाईन आहे ती मारून घ्यायची. आता आपण जो आपला मोंढा आहे, आता आपल्याला मोंढ्याचं माप टाकून घ्यायचं आहे. तर आपला मोंढा किती इंचाचा घ्यायचा आहे ते बघा. इथं जे आहे मी ह्या पॉईंटपासून म्हणजे ह्या कोपऱ्यापासून आपल्याला 1-1.5 इंचावरती मोंढ्याला मार्किंग करून घ्यायचे आहे आणि परत आपल्याला एक 1.25 इंचावरती मोंढ्याला मार्किंग करून घ्यायचे आहे. आणि इथून जे आहे या पद्धतीने आपल्याला आपल्या मोंढ्याचा शेप आहे तो असा देऊन घ्यायचा आणि दुसरा पण शेप आहे तो या पद्धतीने आपण असा देऊन घेतलेला आहे. तर दोन्ही मोंढ्यांचे जे शेप आहे ते आपले देऊन झालेले आहेत. आता आपल्याला आपला जो प्रिन्सेसचा जो आपल्याला पफची कटिंग करायची आहे त्याचा आपल्याला पॉईंट टाकायचा आहे. म्हणजे हा जो आहे आपला बॅक साईडचा पार्ट आहे संपूर्ण तयार झालेला आहे. तर आता आपल्याला ह्या पार्टपासून पुढचा पार्ट आहे तो आपल्याला तयार करायचा आहे. तर हे बघा, मी आता जो आहे आपला छातीचा जो पॉईंट आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तो मी घेणार आहे 4.25 इंच आणि उभा जे आहे ते घ्यायचं आहे आपल्याला 4.75 इंच. इथून आपल्याला एक 2 इंचावरती पफ घ्यायचा आहे आणि इथे जे आपण 2 इंच पफसाठी घेतलेला आहे, हे जे 2 इंच आहे आपल्याला ह्याच कडेने वाढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि इथून पण आपल्याला थोडंसं 0.25 इंच वाढून घ्यायचं आहे. तर ही जी लाईन आहे मी ह्या पद्धतीने अशी तिरकी ओढून घेणार आहे आणि इथून आपल्याला आपल्या ज्या प्रिन्सेसला असा शेप आहे तो एकदा देऊन घ्यायचा आहे. आणि हा जो आहे पॉइंट आपल्याला अशी तिरकी लाईन आहे ती अशी मारून घ्यायची आणि इथून आपल्याला असा शेप आहे तो देत चालायचा आहे. म्हणजे आधी जे आहे ना आपण छोटे छोटे असे डॉट आहे ते असे देऊन घ्यायचे आणि डॉट देऊन झाल्यानंतरून आपल्याला आपल्या प्रिन्सेसला असा शेप आहे तो असा देऊन घ्यायचा आहे. थोडासा इथं हे बघा 0.25 इंचाचा अंतर आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. तर इथपर्यंत झालेला आहे. आता आपल्याला थोडासा इथं खालती पण आहे ना बदल करायचा आहे. तर इथं खालती जे आहे आपल्याला अर्धा अर्धा इंचाने आपल्याला वाढून घ्यायचं आहे. तर हे अर्धा अर्धा इंच आपल्याला का वाढवायचं आहे, तर अर्धा इंच वाढवल्याने अर्धा इंच जो भाग आहे तो आपण वाढून घेतल्याने आपला जो प्रिन्सेसचा जो पुढचा भाग आहे तो पुढून जो आहे तो असा थोडासा वर जातो, तो वर जात नाही. ह्याच्यासाठी आपल्याला हा भाग आहे तो पुढचा अर्धा इंचानी वाढून घ्यायचा आहे. तर आता आपली संपूर्ण जी मार्किंग आहे ती झालेली आहे. आपण याची कटिंग करून घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीने इथे जे आहे आपण 2 इंच वाढून घेतलेला आहे. इथे असं एक कट लावून घ्यायचा, म्हणजे हा पॉइंट आहे तो आपल्या लक्षात राहणार आहे. आणि इथून अशी याची कटिंग करून घेऊ आपण. तर हे जे 42 छातीचं जे माप आहे ते आपल्याला 80 सेंटीमीटरमध्ये आपल्याला जे आहे त्याची कटिंग होत नाही, कारण का उंची सुद्धा भरपूर आहे. 80 मध्ये आपला 42 साईजचा ब्लाऊज आहे तो कपडा जो आहे तो पुरत नाही, तर आपल्याला कपडा कमी पडतो. त्याच्यासाठी आपण बाहीसाठी आपल्याला दुसरं जे आहे कपडा आहे तो आपल्याला कटिंगला घ्यायचा आहे. तर हे दोन्ही भाग आहेत ते वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही पण कटिंग आहे ते आपली सोबतच झालेली आहे. तर ते आहे आपण दोन्ही भाग आहेत ते वेगवेगळे काढून घेऊ. तर खूप सोप्या पद्धतीने कटिंग आहे ही, कोणती पण साईज असू द्या. आपल्याला जर चौथा भाग काढायचा असेल तर मी तुम्हाला जे मगाशी ट्रिक सांगितली आहे त्या पद्धतीने जर तुम्ही तुमच्या छातीचा चौथा भाग जर काढला तर तुम्ही कोणत्याही मापाचं प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग आहे किंवा कटोरी ब्लाऊजची कटिंग आहे ती तुम्ही करू शकता. आता हे बघा, हा जो पार्ट आहे आपला, आपल्याला बरोबर आपली जी खडूची मार्किंग आहे ती आपल्याला दिसतीये. तर जिथं आपल्याला बॅक साईडला हे 2 इंचाची आपल्याला गरज नाही, त्याच्यामुळे आपण हे 2 इंच कटिंग करून टाकायचं आहे. आणि ह्या अर्धा इंचाची सुद्धा आपल्याला गरज नाहीये, ते सुद्धा आपण कटिंग करून टाकणार आहोत. म्हणजे आता जो आहे तो आपला बॅक साईडचा पार्ट आहे संपूर्ण तयार झालेला आहे. हा पार्ट आहे आता आपला कटिंग झालेला आहे. जे आपण कटिंग अस्तर आहे ते साईडला ठेवून घेऊ. आता पुढचा भाग आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे.
आधी जो आहे तो आपल्याला हा थोडासा कोपरा आहे तो असा कटिंग करून घ्यायचा आहे. इथून जो आहे हा मोंढा आपल्याला या पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे. आपला जो 1.5 इंचाचा मोंढा होता तो फक्त बॅक साईडसाठीच होता, फ्रंट भागासाठी आपल्याला 1.25 इंचाचा मोंढा घ्यायचा आहे. आणि आता ह्याची सुद्धा आपण अशी कटिंग आहे ती व्यवस्थित करून घेणार आहोत. या पद्धतीने. आणि हे सुद्धा आपल्याला कटिंग करून टाकायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपली प्रिन्सेस ब्लाऊजची जी कटिंग आहे तुम्ही बघू शकता ती झालेली आहे. तर आजचे जे कटिंगचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जे आपण नवीन नवीन मैत्रिणी आहेत त्यांना ब्लाऊज शिकण्याची खूप इच्छा आहे त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्हाला कटिंग जे आहेत माझ्या प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग किंवा कटोरी ब्लाऊजची कटिंग, तुम्हाला कटिंग बघायला कोणती आवडते तीही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडे प्रिन्सेस ब्लाऊजची शिलाई किती आहे आणि कटोरी ब्लाऊजची शिलाई किती आहे तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे आमच्या इथं कसं आहे, काही बाया म्हणतात प्रिन्सेस ब्लाऊज शिवायचं म्हणजे त्याची खूप शिलाई आहे का, कटोरी ब्लाऊजची शिलाई कमी आहे का? तसं काही नाही, प्रिन्सेस ब्लाऊजची शिलाई जास्त आहे किंवा कटोरीची शिलाई कमी असं काहीच नाही. मी दोन्ही पण शिलाई जी आहे ती सेमच घेते, कटोरी असो किंवा प्रिन्सेस असो, कारण का दोन्ही पण आपल्याला शिवायचंच आहे. तर आता आपला संपूर्ण व्हिडिओ झालेला आहे. तर मग चला आता आपला व्हिडिओ जो आहे तो आपण इथंच थांबूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.